गाड्या आहेत, पड्याला उभं राहिलेला ऐका येतंय का? घ्या ना ते बाजूला. सुटला शेवटचा सेमी या मैदानातला. सात सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय पावसात सातवा गुलालाचा मानकरी? पड्याला तेजा आद्याल कॉकटेल आणि इकडे बब्या लढत चालू आहे. तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली बब्या आणि कॉकटेल मध्ये.
वाचला का नाही लाल शर्टवाले मोबाईल मुळे? अवघड आहे.
आता घातलं होतं बैलानं मागणं शिंग, थोडक्यात वाचलंय.
या ठिकाणी सरपंच अण्णा शेठ घाडगे पाचवड आणि पोपट शेठ बंदे कोरेगाव यांचा जलवा आणि तांडवची सुंदर गाडी पळवली बाजीराव नानांनी. त्याबद्दल नाना आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. अहो, सायरन कशाला वाजवायला लागलाय? त्यामुळं माणसं गावली असती आता.
येऊ द्या आताचा निकाल. जो पाचवा निकाल पेंडिंग आहे तोही येऊ द्या आणि सहाव्या सीमेतला तेवढं एक ऑब्जेक्शन आलंय बघा.